महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडलं आहे. मात्र अद्यापही या निवडणुकीवरुन आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरूच असल्याचे पाहायला मिळते. भिवंडी लोकसभा मतदारसंघात सध्या भाजप खासदार आणि भाजपच्याच आमदारांमध्ये वाद सुरू आहे. एका बैठकीनंतर बोलताना भिवंडीतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी भाजपचे आमदार किसन कथोरे यांच्यावर नाव न घेता गंभीर आरोप केला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीदरम्यान थांबलेला वाद पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मोजक्या भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधावा म्हणून केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी शुक्रवारी मुरबाडजवळील शिवळे येथील मुरबाडचे माजी आमदार गोटीराम पवार यांचे चिरंजीव सुभाष पवार यांच्या कार्यालयात आले होते. या बैठकीत त्यांनी आपल्या मोजक्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. मतदान आणि पुढची व्यूहनीती याविषयी चर्चा केली. या बैठकीनंतर माध्यम प्रतिनिधींनी मंत्री कपिल पाटील यांच्याशी संवाद साधला. तुमच्या विजयात मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांचा किती वाटा असेल, असा प्रश्न पत्रकारांनी कपिल पाटील यांना करताच संतप्त स्वरात कपिल पाटील यांनी ज्या माणसाने आपल्या विरोधात उघडपणे काम केले, तुतारी आणि इतरांची मतदान केंद्र परिसरात मंच लावण्यासाठी सहाय्य केले, त्या माणसाचा आपल्या विजय आणि मताधिक्यात काय संबंध असेल? आपण यामध्ये कोणाचेही नाव घेत नाही, त्यांचे नाव घेऊन आपण त्यांना नाहक मोठेपण करू इच्छित नाही, असे सांगून कपिल पाटील यांनी कथोरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या वेळी मुरबाड मतदारसंघात काम केले नसल्याचे स्पष्ट केले. पाटील यांच्या या विधानावरून येत्या काळात पाटील कथोरे वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अरे कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध? ज्या माणसाने ओपन, ज्याच्या माणसाने टेबलं लावली तुतारीची आणि ह्याची, त्यांचा वाटा कसा असेल? मी अजून त्यांचं नाव घेत नाही, तुम्ही नाव घेतलंय. मला काही नाव घ्यायची गरज नाही, कोणाला नाव घेऊन मला मोठं करायचं नाही.
Bureau report, Nyay Darbar, Bhiwandi.